नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही MPSC राज्यसेवा संयुक्त गट ब, संयुक्त गट क पूर्व परीक्षा किंवा इतर सरळ सेवेचा पोलीस भरती, तलाठी भरती, इतर सरळ सेवेचा जर अभ्यास करत असाल तर आपल्याला नेहमी ज्या घटकावरती क्वेश्चन विचारला जातो तो घटक आज आपण इथे घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे कोकणातील खाड्या व जिल्हे ट्रिक्स नुसार. तर लेकरांना आपल्याला नेहमी क्वेश्चन पडतो, सरळ सेवेचा जर विचार केला तर धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे, कर्लीची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे, तेरेखोलची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे, तळासरीची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे, मनोऱ्याची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे, असे क्वेश्चन आपल्याला पोलीस भरती सरळ सेवेला पडत असतात. जर आपण MPSCचा जर विचार केला तर आपल्याला क्वेश्चन विचारला जातो, कोकणामध्ये ज्या खाड्या आहेत त्या खाड्या आपल्याला काय करा तर उत्तर दक्षिण क्रमाने ओळखा किंवा दक्षिण उत्तर क्रमाने ओळखा, असा क्वेश्चन नेहमी आपल्याला MPSC ला विचारला जातो. किंवा आपल्याला तिथे जिल्हानिहाय खाड्या ओळखल्या जातात. मग आपल्याला क्वेश्चन पडू शकतो, रत्नागिरी जिल्ह्यातील खाड्यांचा उत्तर दक्षिण क्रम ओळखा, रायगड जिल्ह्यातील खाड्यांचा उत्तर दक्षिण क्रम ओळखा, पालघर जिल्ह्यातील खाड्यांचा उत्तर दक्षिण क्रम ओळखा, असे क्वेश्चन आपल्याला जास्त करून तिथे विचारले जातात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच लिंक काय करा पोहोचवा. हे लेक्चर पोलीस भरतीपासून तर क्लास 1 पर्यंत सगळ्यांसाठी लागू आहेत, तर सर्वांनी हे लेक्चर बघितलं पाहिजे. तर चला, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तर विद्यार्थी मित्रांनो, आपली जी MPSC ची जी बॅच आहे फ्रीची, ओके, तर ह्या बॅच वरती आपण इथे आणखी एक्स्ट्रा 25% डिस्काउंट दिलेला आहे. ज्या विद्यार्थी मित्रांनी ही बॅच घ्यायची, आपली हिची ऍक्च्युअल फी होती 3000 रुपये, त्यावरती 50% देऊन आपण 50% डिस्काउंट देऊन 1499 रुपयाला उपलब्ध करून दिली होती. पण त्या 1499 वरती आणखी आपण 25% डिस्काउंट एक्स्ट्रा तिथे दिलेला आहे. म्हणजे ही बॅच तुम्हाला जवळपास 1200 रुपयापर्यंत उपलब्ध होते. ज्या विद्यार्थी मित्रांना ही बॅच घ्यायची त्यांनी आपली काय करा, the AK अकॅडमीची ऍप डाउनलोड करा, तिथून ही बॅच तुम्ही परचेस करू शकता. एकदम सुंदर बॅच आहे. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथे, कधीही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. आपली ऍप कुठं डाउनलोड करायची तर प्ले स्टोअरला the AK academy नाव टाकलं तरी आपली ऍप काय होते तिथे डाउनलोड करता येते. त्यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, आपला जो महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राचा जर आपण प्राकृतिक विभाग जर पाहिले किंवा प्राकृतिक रचना जर पाहिली तर महाराष्ट्राची प्राकृतिक रचना तीन घटकांमध्ये आपल्याला बघायला भेटते. महाराष्ट्र राज्याची प्राकृतिक रचना आपण म्हणतो ना, आता बाबा नेहमी क्वेश्चन पडतो, प्रशासकीय विभाग सरळ सेवेला तलाठीला प्रशासकीय विभाग 6 आहे, त्यानंतरला प्राकृतिक विभाग किती आहे तर आपल्याला माहिती आहे प्रशासकीय विभाग 6, प्राकृतिक विभाग 3, प्रादेशिक विभाग, प्राकृतिक विभाग 3 आणि प्रादेशिक विभाग किती 5. प्रादेशिक विभाग म्हणजे काय की भाषेनुसार पडलेले जे विभाग असतात. प्रशासकीय विभाग म्हणजे काय जिथून प्रशासन चालतं, आणि प्राकृतिक विभाग म्हणजे काय जिथे काहीतरी निसर्गापासून नवीन रचना तयार झालेली त्याला आपण प्राकृतिक विभाग म्हणतो. मग महाराष्ट्रामध्ये किती प्राकृतिक विभाग आहे, MPSC वाले तुम्हाला पश्चिम पूर्व पूर्व पश्चिम याचा क्रम ओळखायला लावू शकतात. तर महाराष्ट्रामध्ये 3 प्राकृतिक विभाग आहेत. महाराष्ट्रातले जे 3 प्राकृतिक विभाग आहे मग ते कशा पद्धतीने आपण बघायचे बघा.
महाराष्ट्रातले तीन प्राकृतिक विभाग तुम्हाला मान्य आहे, मलाही मान्य आहे, महाराष्ट्रामध्ये तीन प्राकृतिक विभाग आहे. मग ते कोणते प्राकृतिक विभाग आहे घ्या लक्षात. तर पहिला सर्वात पश्चिमेकडचा प्राकृतिक विभाग म्हणजे कोकण किनारपट्टी. आपल्याला क्वेश्चन विचारला जातो, महाराष्ट्रातील पश्चिमेकडच्या भागाला, किनारपट्टी भागाला काय म्हटलं जातं? महाराष्ट्राच्या पश्चिमेकडे असणाऱ्या किनारपट्टीच्या भागाला काय म्हटलं जातं? कोकण. दुसरा प्राकृतिक विभाग म्हणजे सह्याद्री पर्वत. सह्याद्री पर्वत, सह्याद्री पर्वताला काय नावाने ओळखलं जातं? पश्चिम घाट या नावाने ओळखलं जातं. सह्याद्री पर्वताला पश्चिम घाट या नावाने ओळखलं जातं. आणि तिसरा प्राकृतिक विभाग म्हणजे काय? तर तिसरा प्राकृतिक विभाग म्हणजे काय? तर महाराष्ट्र पठार. महाराष्ट्र पठार. तिसरा प्राकृतिक विभाग म्हणजे काय? महाराष्ट्र पठार हा तिसरा प्राकृतिक विभाग आहे. ओके, तर हे तीन प्राकृतिक विभाग आपल्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये बघायला भेटतात. आता यामधला सर्वात मोठा जर प्राकृतिक विभाग आपण पाहिला तर महाराष्ट्र पठार आहे. महाराष्ट्राचं क्षेत्रफळ किती पाठ करायला लावलंय तुम्हाला? 307,713 चौरस किमी हे महाराष्ट्र राज्याचं क्षेत्रफळ आहे. या महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रफळापैकी महाराष्ट्र पठाराचा जवळपास सरासरी जर बघितलं तर 85% भाग आहे. जर आपण सरळ सेवेला जर एक्झाम्पल बघितलं किंवा उदाहरण बघितलं 90% उत्तर दिलेलं आहे. राहिलेल्या भागामध्ये म्हणजे 10 ते 15% भागामध्ये आपल्याला सह्याद्री पर्वत आणि कोकण किनारपट्टी बघायला भेटते. मग आज आपण काय करणार आहे, हे सह्याद्री पर्वताचा जो पश्चिमेकडचा भाग आहे हा सह्याद्री पर्वत आहे. हा काय पर्वत? सह्याद्री पर्वत आहे. या सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडचा जो भाग आहे आणि हा काय अरबी समुद्र आहे. अरबी समुद्राच्या पूर्वेकडचा भाग, अरबी समुद्राच्या पूर्वेकडचा भाग आणि सह्याद्री पर्वताच्या पश्चिमेकडचा जो भाग आहे चिंचोळ्या आकाराचा, त्याला आपण कोकण असे म्हणतो आणि त्या कोकण किनारपट्टीवर बोलणार आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, मग बघा आता ही जी कोकण किनारपट्टी आहे ना, ही कोकण किनारपट्टी कशी निर्माण झालेली आहे? तर कोकण किनारपट्टीची निर्मिती प्रस्तार भंगामुळे झालेली आहे. आपल्याला नेहमी क्वेश्चन पडला जातो हा काय? प्रस्तार भंग. प्रस्तार भंगामुळे कोकण किनारपट्टीची निर्मिती कशामुळे झालेली आहे? प्रस्तार भंगामुळे झालेली आहे. कोकण किनारपट्टीची निर्मिती ही प्रस्तार भंगामुळे झालेली आहे. मग प्रस्तार भंगामुळे म्हणजे काय झालं? तर भूअंतर्गत जमिनीमध्ये हालचाली झाल्या आणि ज्या हालचाली झाल्यामुळे जमिनीचा जो भाग खाली खचला गेला ना त्याला आपण म्हणतो प्रस्तार भंग झाला. आणि जो भाग खाली खचला गेला ना त्याला कोकण किनारपट्टी असं म्हटलं जातं. कोकण किनारपट्टीची निर्मिती प्रस्तार भंगामुळे झालेली आहे. हिचा आकार जर आपण बघितलं ना पुरा आकार, तर कोकण किनारपट्टीचा आकार हा चिंचोळ्यासारखा आहे. कोकण किनारपट्टीचा आकार कसा आहे? चिंचोळा आकार आहे. चिंचोळा आकार आहे. कोकण किनारपट्टी कशी? चिंचोळ्या आकाराची आहे. उत्तरेकडे जर बघितलं तर रुंद आहे. उत्तरेकडे बघितलं तर काय? रुंद आहे, रुंद आहे. आणि दक्षिणेकडे बघितलं तर अरुंद आहे.
दक्षिणेकडे बघितलं तर काय अरुंद आहे. उत्तरेकडे बघितलं तर कोकण किनारपट्टी रुंद आहे, दक्षिणेकडे बघितलं तर अरुंद आहे. कोकण किनारपट्टीचा जर क्षेत्रफळाचा जर आपण विचार केला तर भरपूर पुस्तकांमध्ये आपल्याला वेगवेगळे आकडेवारी तिथे उपलब्ध आहेत. तर 30,728 चौरस किमी हे याचं काय आहे आपण जर बघितलं टोटल क्षेत्रफळ आहे. कोकण किनारपट्टीचं टोटल म्हणजे एकूण क्षेत्रफळ किती आहे? 30,728 चौरस किलोमीटर आहे. आता जर कोकण किनारपट्टीचा आपण विचार केला लांबी आणि रुंदीचा, तर उत्तरेपासून ते दक्षिणेपर्यंत म्हणजे उत्तरेला हिच्या तेरेखोल नावाची खाडी पुराव कोणती आपलं दमनगंगा तळासरी नावाची खाडी इथे तळासरी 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 दमनगंगा, आणि इकडे काय तेरेखोल नावाची खाडी दक्षिणेला तेरेखोल. उत्तरेला उत्तरेला कोणती खाडी आहे तर तळासरीची खाडी आहे आणि दक्षिणेला कोणती खाडी आहे? तेरेखोलची खाडी. म्हणजे तळासरीच्या खाडीपासून तेरेखोलच्या खाडीपर्यंत महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी वसलेली आहे. आपल्याला नेहमी MPSC ला क्वेश्चन विचारला जातो, कोकण किनारपट्टी ही कोणत्या दोन खाड्यांच्या दरम्यान आहे असा क्वेश्चन आपल्याला विचारला जातो. कोकण किनारपट्टी उत्तरेला तळासरीची खाडी आणि दक्षिणेला तेरेखोलची खाडी यांच्या दरम्यान बसलेली ही कोकण किनारपट्टी आहे. तळासरीची खाडी आणि तेरेखोलची खाडी यांच्या दरम्यान बसलेली किनारपट्टी म्हणजे कोणती? कोकण किनारपट्टी आहे. आता कोकण किनारपट्टीची जर लांबी पाहिली आपण म्हणजे कुठून पासून तर तळासरीच्या खाडीपासून तर तेरेखोलच्या खाडीपर्यंत ही कोकण किनारपट्टीची जी लांबी आहे ना, ही लांबी पुराव 720 किलोमीटर आहे. कोकण किनारपट्टीची ही लांबी किती पुराव? लांबी 720 किलोमीटर आहे. कोकण किनारपट्टीची लांबी जर आपल्याला विचारली तर आपलं उत्तर किती राहणार आहे? 720 किलोमीटर राहणार आहे. ओके, आता तू म्हणशील महाराष्ट्राची लांबी तर सराव तर 700 सांगितली तुम्ही, कोकणात 720 कशी आहे? तर आपल्याला नेहमी क्वेश्चन विचारला जातो महाराष्ट्राला किती किमीचा समुद्र किनारा लाभलेला आहे, तर महाराष्ट्राला 720 किमीचा समुद्र किनारा लागलाय. मग ते 20 किलोमीटर कुठे वाढले माहिती का? या बघ, इथपासून तर इथपर्यंतचा जो भाग आहे, हा जो आखात आहे, आखात म्हणजे काय, ज्याच्या तिन्ही बाजूने जमीन असते त्याला आखात असे म्हणतात. या आखातामध्ये हा 20 किलोमीटर वाढला गेलेला आहे. मग ते काय केलं, इथपर्यंत मोजीत आले, इथपर्यंत परत इथं गेले, परत असं मोजीत आले, म्हणजे हाही भाग त्यांनी मोजलेला आहे समुद्रासाठी. म्हणून आपण काय म्हणतो 20 किलोमीटर काय जास्त वाढलेले आहेत. आणि रुंदीचा जर विचार केला तर जवळपास 30 ते 60 किलोमीटरची रुंदी सरासरी रुंदी, कुणी 40 ते 60 देतंय, ओके, तर 30 ते 60 याची काय आहे जवळपास आपल्याला रुंदी बघायला भेटते. 30 ते 60 किलोमीटर जवळपास याची आपल्याला काय भेटते, रुंदी बघायला भेटते. आणि जर याचा ॲव्हरेज जर विचार केला म्हणजे सरासरी जर आपण विचार केला तर सरासरी 44 किलोमीटर हिची काय रुंदी आहे, 44-45 किलोमीटर. कशाची? कोकण किनारपट्टीची. सर्वाधिक रुंद ही कुठे आहे तर सर्वाधिक रुंद ही कोकण किनारपट्टी उल्हास नदीच्या खोऱ्यामध्ये जवळपास 100 किलोमीटर. वसईच्या खाडीपासून तर हरिश्चंद्रगडापर्यंत हिची रुंदी 100 किलोमीटर आहे. आणि सर्वात कमी रुंदी जी आहे ना ती सिंधुदुर्गामध्ये 40 किलोमीटरच्या आसपास आहे.
कुठं? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तर या पद्धतीने आपली ही कोकण किनारपट्टी आपल्याला बघायला भेटते. कोकण किनारपट्टीमध्ये एकूण 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. महाराष्ट्राच्या कोकणातील जिल्ह्यांचा उत्तर दक्षिण क्रम ओळखा असा क्वेश्चन तुम्हाला बनवू शकतो. कोकण किनारपट्टीत 7 जिल्ह्यांचा समावेश होतो. द्या लक्ष मग कशा पद्धतीने. 7 जिल्ह्यांपैकी हा पालघर नावाचा जिल्हा आहे, पालघर नावाचा जिल्हा आहे, हा ठाणे नावाचा जिल्हा आहे. इथे मुंबई शहर आणि वरती काय मुंबई उपनगर आहे, शहर आहे आणि इकडे काय उपनगर आहे, उपनगर आहे. त्यानंतर हा रायगड नावाचा जिल्हा आहे, रायगड. त्यानंतरला कोकणातला सर्वात मोठा जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा आहे, रत्नागिरी, रत्नागिरी जिल्हा आहे. आणि 1 मे 1981 ला रत्नागिरीमधून वेगळा झाला तो सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा. तर हे जिल्हे आपल्याला लक्षात ठेवायचे. सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, त्यांच्या पायाचा ठसा आहे. रत्नागिरी आपल्याला माहिती आहे सर्वात मोठा समुद्र किनार लागलेला जिल्हा आहे. रायगड मिठागारांचा जिल्हा आहे. रत्नागिरीमध्ये हापूस आंबे. ह्यो रत्नागिरी ना सिंधुदुर्ग आहे ना, याला आपण दक्षिण कोकण असे म्हणतो. काय म्हणतो? दक्षिण कोकण म्हणतो. मुंबई शहर आणि रायगड आणि उपनगर यांना मध्य कोकण म्हणतो. पालघर ठाण्याला आपण उत्तर कोकण म्हणतो. आता या दक्षिण कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. उत्तर कोकणापेक्षा दक्षिण कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो असा क्वेश्चन आपल्याला विचारला जातो. ओके, उत्तर कोकणात पाऊस कमी आहे पण दक्षिण कोकणात पाऊस काय जास्त आहे. दक्षिण कोकणामध्ये जांभी मृदा आपल्याला बघायला भेटते. कोणती? जांभी मृदा. त्यामध्ये लोहाचे प्रमाण जास्त असते. असे मुद्दे लक्षात ठेवा. बॉक्साईटच्या साठी आपल्याला इथे बघायला भेटते. आता या जिल्ह्यांनुसार, आता ही उत्तर दक्षिण जिल्हे तुम्हाला कळली. आता या जिल्ह्यांनुसार आपल्याला काय करायचंय? कोकण किनारपट्टीमधील खाड्या पाहायच्या आहेत. तर सर्वात उत्तरेकडचा जिल्हा सांगण्याच्या आधी तुम्हाला ही गोष्ट सांगतो. आपली जी आपण म्हणतो ना सरळ सेवेची जी बॅच आहे, तलाठी भरती, पोलीस, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामसेवक, आदिवासी विभाग, पुरवठा निरीक्षक व इतर सरळ सेवा भरती यांच्यासाठी आपण एक रेकॉर्डेड कोर्स किंवा बॅच इथे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि हिची फी किती फक्त? तर हिची 999 रुपये फी. आणि यावरती सुद्धा आपण एक्स्ट्रा 25% डिस्काउंट तिथे दिलेला आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना ही बॅच परचेस करायची त्यांनी आपले ऍप डाउनलोड करा, तिथे तुम्हाला 999 रुपये फी दाखवतील, पण कोर्स परचेस करते वेळी तुम्हाला एक कुपन येईल. ओके, कुपन येईल, तिथे 25% तुम्हाला ऑफ दाखवलं जाईल. ते 25% ऑफ मध्ये तुम्ही त्याचा फायदा घेऊन ही बॅच 700 750 रुपयामध्ये म्हणजे 750 रुपयामध्ये तुम्ही परचेस करू शकतात. एकदम सुंदर बॅच आहे. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथे केव्हाही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यानंतरला पुढे आता जर आपण पालघर जिल्ह्याचा जर विचार केला ना, तर पालघर जिल्ह्यामध्ये आपल्याला 4 खाड्या बघायला भेटतात. किती? 4 खाड्या बघायला भेटतात. आणि या खाड्या कशा उत्तर दक्षिण क्रमाने आपल्याला बघायला भेटतात. मग आता पालघर जिल्हा हा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीचा सर्वात उत्तरेकडचा जिल्हा आहे. पालघर जिल्हा 2014 मध्ये याची निर्मिती झालेली आहे. 14 ऑगस्ट हा दिवस पालघर जिल्ह्यामध्ये एक हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो, कारण 14 ऑगस्ट 1942 ला 5 ते 6 लोकांनी तिथे छोडो भारत आंदोलनासाठी बलिदान आपलं दिलेलं आहे, म्हणून तो हुतात्मा दिवस 14 ऑगस्ट तिथे पाळला जातो पालघर जिल्ह्यात. हा पॉइंट लक्षात ठेवा. पालघर जिल्ह्याच्या चार खाड्या आहेत. आता पालघर जिल्ह्याची सर्वात उत्तरेकडची खाडी म्हणजे तळासरीची खाडी आहे. आता ही तळासरीची खाडी फक्त पालघर जिल्ह्यात उत्तरेची नाहीये, तर कोकण किनारपट्टीची किंवा महाराष्ट्रातली सर्वात उत्तरेकडची खाडी म्हणून आपण तळासरीच्या खाडीला ओळखत असतो. त्यानंतर दातीवरची खाडी आहे, नंतर वसाईची, नंतर डहाणूची. आता एकदा ट्रिक्स काय लक्षात ठेवायची, तळासरी, तळासरी दातीवर वरून, तळासरी दातीवर, तळासरी दातीवर, दातीवर आणि वसाईवरून, दातीवर व वसाईवरून डहाणूला गेली, डहाणूला गेली. तळासरी दातीवर व वसाईवरून डहाणूला गेली, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. तळासरी दातीवर व वसाईवरून डहाणूला गेली, या काय पालघर जिल्ह्यातील खाड्यांचा क्रम आहे. तळासरी दातीवर व वसाईवरून डहाणूला गेली, डहाणूला गेली. त्यानंतर पुढे जर बघितलं तर ठाण्याची खाडी आहे. ओके, आता ठाण्याची खाडी फक्त ठाणे या जिल्ह्यामध्ये, पण काय झालंय माहिती पुराव, ठाण्याची खाडी कशी निर्माण झाली माहिती का? आता खाड्या म्हणजे काय हे तर तुम्हाला माहिती आहे. कोकण किनारपट्टीमध्ये ज्या नद्या वाहत जातात, या नद्या वाहून जातात आणि तिकडून अरबी समुद्राचे पाणी येतं. अरबी समुद्राचं खारं पाणी नदीच्या खोऱ्यात जिथपर्यंत आतमध्ये भागामध्ये शिरतं त्या भागाला आपण खाडी म्हणतो. अरबी समुद्राकडे खाड्या आहेत आणि बंगालच्या उपसागराकडे त्रिभुज प्रदेश आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा. आता काय झालं माहिती का, उल्हास नदी कोकणातली सर्वात लांब नदी आहे, जास्त काय तिच्यावर बोलत नाही. उल्हास नदी ही जवळपास 146 किलोमीटर आपल्याला बघायला भेटते. उल्हास नदीला काय होतं, जेव्हा ती शेवट व्हायला लागतो तेव्हा ती दोन भागात विभागलेली असते, दोन भागात विभागते उल्हास नदी. इकडल्या भागात जी विभागते तिच्यावर उल्हासची खाडी आहेत. कायची खाडी आहे? उल्हास खाडी आहेत, उल्हास. आणि इकून जी विभागते, इकूनची जी खाडी आहे ती ठाण्याची खाडी आहे. तर ह्या दोन खाड्या उल्हास नदीवरती, हा पॉईंट लक्षात ठेवणं तुला गरजेचं आहे. पण जी उल्हासची जी खाडी आहे ना, उल्हासची खाडी, ही उल्हासची खाडी ना ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती आहे. ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यांच्या सीमेवरती असणारी खाडी म्हणजे उल्हासची खाडी आहे. आता जर आपण विचार केला ठाणे जिल्ह्यामध्ये, तर ठाणे जिल्ह्यामध्ये एक खाडी आपल्याला बघायला भेटते, ठाण्याची खाडी. मग आता आपल्याला काय इथं उल्हासची खाडी आहे सीमेवरती, तळासरी, दातीवर, वसई, डहाणू आणि उल्हासची खाडी, त्याच्यानंतर काय येणार आहे ठाण्याची खाडी. आता त्यानंतरला येतो दक्षिणेकडे मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे जिल्हे. आता जर आपण पोरा मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या जिल्ह्यांचा जर विचार केला ना, तर या मुंबई शहर आणि उपनगरमध्ये आपल्याला जवळपास 3 खाड्या बघायला भेटतात. मुंबई शहर आणि मुंबई उपनगरमध्ये किती खाड्या बघायला भेटतात? 3 खाड्या बघायला भेटतात. त्या कशा पाठ करायच्या? मनोऱ्याने मालाडची माहीम काढली, मनोऱ्याने मालाडची माहीम काढली, मनोरीची खाडी किंवा मनोऱ्याची खाडी असं सुद्धा म्हटलं जातं. मनोऱ्याने मालाडची माहीम काढली, एक मनोरीची खाडी, 2 नंबरला मलाडची खाडी आणि 3 नंबरला माहीमची खाडी. मनोरेनी मलाडची माहीम काढली. या 3 खाड्या आपल्याला इथे दिलेल्या आहेत. ओके, कशा? मुंबईच्या उत्तर दक्षिण क्रमाने. ओके, मनोरीची खाडी, मलाडची खाडी आणि माहीमची खाडी. ओके, मग आपण अशी ट्रिक्स बनवू शकतो. मनोऱ्याने मलाडची मोहीम काढली, पण मोहीमवरून काय लक्षात ठेवायचं? माहीमची खाडी. ओके, मनोऱ्याने मलाडची माहीम काढली. काही पुस्तकांमध्ये याला वेगळे सुद्धा नाव दिले, म्हणजे माहीम म्हणतं कोणी, मोहीम सुद्धा म्हणतो कोण्या कोण्या पुस्तकामध्ये. घाबरायचं काम नाही, हे लक्षात ठेवायचं, उत्तर आपोआप आपल्या समोर येईल. त्यानंतरला जर विचार केला तर रायगड जिल्हा. आता रायगड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या खाड्या आहेत, भरपूर खाड्या आहेत. मग त्या पाठ करणं थोडं किचकट जातं, घाबरायचं काम नाही. आपल्याकडे ट्रिक्स आहे त्यासाठी. काय? धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे बनकोटला गेले. धर्मतर आणि रोह्या कोण? धर्मतर. आता धर्मतर शब्द काही पुस्तकांमध्ये असा सुद्धा आपल्याला बघायला भेटतो, काही पुस्तकांमध्ये र वेगळाच भेटतो. धर्मतर आणि रोह्या, बाबा का ट्रिक्स काय सांगतोय? धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे, धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे बनकोटला गेले. धर्मतर आणि रोह्या राजापूर, राजापूर मार्गे मार्गे बनकोटला गेले. ओके, किंवा मार्गे नाही लिहिलं तरी चालेल. धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे मार्गे बनकोटला गेले. काय गेले? बनकोटला गेले. ही ट्रिक्स तुम्ही पाठ करायची. धर्मतरची खाडी, रोह्याची खाडी, रोहाची खाडी सुद्धा त्याला म्हणतात, राजापूरची खाडी आणि काय? बनकोटची खाडी. मग आपल्या लक्षात काय ठेवायचं? धर्मतर रोह्या राजापूर मार्गे बनकोटला गेले. रायगड जिल्ह्याचे, रायगड जिल्ह्याचा धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे बनकोटला गेला. रायगड जिल्ह्याचा धर्मतर आणि रोहा राजापूर मार्गे बनकोटला गेला. ही ट्रिक्स लक्षात ठेवायची. रायगडच्या उत्तर दक्षिण खाड्या पाठ होत्या. काय? रायगडच्या उत्तर दक्षिण खाड्या, धर्मतर आणि रोह्या राजापूर मार्गे बनकोटला गेले. त्यानंतरला रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला ना तर कोकण किनारपट्टीमधील, पोराव लक्षात ठेवा, कोकण किनारपट्टीमधील सर्वाधिक खाड्या असणारा जो जिल्हा आहे, सर्वाधिक खाड्या किंवा खाडी आपण म्हणतो, सर्वाधिक खाडी असणारा जो जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे. रत्नागिरी नावाचा जिल्हा आहे. कोकण किनारपट्टीमध्ये इथे सर्वाधिक खाडी आपल्याला बघायला भेटते. कुठं? रत्नागिरी नावाच्या जिल्ह्यामध्ये. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये भरपूर खाड्या आहे, मग त्या पाठ कशा ठेवायच्या ती पण एक गरज आहे. मग आता काय करायचं माहिती का? एक ट्रिक्स तुम्हाला सांगतो. रत्नागिरीची केळशी आणि दाभोळ्या, रत्नागिरीची केळशी आणि दाभोळ्या यांनी जयगड, रत्नागिरीची केळशी दाभोळ्याने जयगडवरून भाट्याचे पूर्णगड जैतापूरला नेले. बाबा का कसं पाठ करायचं आता लक्षात घ्या, घाबरायचं काम नाही. कुठले? रत्नागिरीचे केळशी आणि दाभोळ्या. जिल्हा कोणता आहे? रत्नागिरी. ट्रिक्स लक्षात घ्या. रत्नागिरीचे केळशी आणि दाभोळ्या, रत्नागिरीचे केळशी नावाची मुलगी आणि दाभोळ्या नावाचा मुलगा. रत्नागिरीचे केळशी आणि दाभोळ्या, दाभोळ्या रत्नागिरीची केळशी आणि दाभोळ्या यांनी यांनी भट्ट्याची खाडी आपण त्याला म्हणतो, भट्ट्याची खाडी सुद्धा कोणी म्हणतं, यांनी भट्ट्याचे पूर्णगड, भट्ट्याचे पूर्णगड, पूर्णगड जैतापूरला नेले, जैतापूरला, भट्ट्याचे पूर्णगड जैतापूरला नेले, यांनी भट्ट्याचे पूर्णगड जैतापूरला नेले. काय सांगितले तुला ट्रिक्स? रत्नागिरी जिल्ह्याचा केळशी आणि दाभोळे यांनी भट्ट्याचे पूर्णगड जैतापूरला नेले. मग कोणती कोणती खाडी आहे? रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केळशीची खाडी, दाभोळ्याची खाडी, भट्ट्याची खाडी, पूर्णगडची खाडी, जैतापूरची खाडी, या खाड्या आपल्याला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघायला भेटतात. मग आपली ट्रिक्स काय राहील? रत्नागिरीचे केळशी आणि दाभोळे यांनी भट्टाचे पूर्णगड जैतापूरला नेले, अशी ट्रिक्स आपल्याला पाठ करून ठेवायची. त्यानंतरला शेवटचा जिल्हा म्हणजे कोकणातला सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा आहे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला महत्वाच्या खाड्या तिथे बघायला भेटतात. आता तुम्हाला हे पूर्ण जे आहेत ना याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक तिथे दिलेली आहे. ओके, याचा स्क्रीनशॉट सुद्धा तुम्ही मारून घेऊ शकतात. हे कोकणातील सर्व खाड्या उत्तर दक्षिण क्रमाने तुमच्या समोर आहेत. ओके, याचा स्क्रीनशॉट मारून हे तुम्ही MPSC वाले पाठ करू सुद्धा शकतात. इकडे पोलीस भरती सरळ सेवेसाठी जिल्हा निहाय खाड्या आपण दिलेल्या आहेत जिल्ह्यानुसार, त्याही तुम्ही काय करू शकतात, पाठ करू शकता. MPSC ला असा सुद्धा क्वेश्चन विचारेल, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे उत्तर दक्षिण खाड्या सांगा, मग आपल्याला त्या ट्रिक्स नुसारच पाठ करून ठेवायला लागेल. ओके, मग सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात दक्षिणेकडचा जिल्हा आहे, त्यामध्ये महत्वाच्या काही खाड्या, देवगडची खाडी, आचार्याची खाडी, कालवीची खाडी, कर्लीची खाडी आणि तेरेखोलची खाडी. मग कसं पाठ करायचं? सिंधुदुर्गचा जो आचार्य होता सिंधुदुर्ग, पाय बघा लय सोपी ट्रिक्स आहे. सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गातल्या खाड्या कशा पाठ करायच्या बघ. देवगडच्या आचार्याने कालवीची कर्ली तेरेखोलात सोडली. काय? देवगडच्या आचार्याने, देवगडच्या आचार्याने, देवगडच्या आचार्याने, देवगडच्या आचार्याने कलवीची कारली, कलवीची, कलवीची, कुणी कालवीची पण म्हणतं, कलवीची कारली, कारली तेरेखोलात सोडली, कलवीची कारली तेरे खोलात सोडली, खोलात सोडली. देवगडच्या आचार्याने काय केलंय? देवगडच्या आचार्याने कलवीची कारली तेरेखोलात सोडली. मग आपण पाठ करताना काय केलं? सिंधुदुर्गच्या देवगडच्या आचार्याने, म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक देवगडचा आचार्य आहे, त्यानं काय केलंय? कालवीची कारली, कारली माहिती तुला? ओके, त्याला कर्लीची खाडी म्हणतात, कारली तेरेखोलात सोडली. मग काय, देवगडची खाडी, आचार्याची खाडी, कलवीची खाडी, कारलीची खाडी, तेरेखोलची खाडी, या खाड्या कुठं बघायला भेटल्या आपल्याला? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बघायला भेटल्या. या पद्धतीने आपल्याकडे दक्षिण उत्तर खाड्यांचा काही क्रम आपल्या समोर आहे, ह्यो तुम्हाला पाठ करून ठेवणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना ही बॅच घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर घेऊन टाका. अशी संधी पुन्हा नाहीये. 1499 वरती आणखी मी तुमच्यासाठी 25% ऑफ तिथे दिलेला आहे. म्हणजे जवळपास ती किती साडेचार आपण म्हणतो ना 400 रुपये डिस्काउंट तुम्हाला तिथे एक्स्ट्रा आपण दिलेला आहे. म्हणजे 1200 रुपयापर्यंत तुम्हाला ही बॅच परचेस करता येते. माझा मोबाईल नंबर इथे 9370706679, केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा आपली अकॅडमीची ऍप तुम्ही डायरेक्ट डाउनलोड करू शकतात. ही बॅच हिच्यावरती सुद्धा 25%. आपल्या जेवढ्या बॅच आहेत सर्व बॅचवरती 25% सूट आपण उपलब्ध करून दिलेले आहेत सर्व कोर्सवरती. ओके, काही अडचण असेल तर डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण महत्वाच्या कोकणातील जिल्ह्यातील खाड्या पाहिलेल्या आहेत. काही अडचण असेल तर नक्कीच कळवा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much.